नमस्कार, देवीदास बनसोडे, नेक्सस फाउंडर. आज आपण ब्रह्मगव्हाण या गावात आलेलो आहे. आपण काही प्रगतशील शेतकरी आहे, यांचा आपण आज परिचय करू. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहिदास नवनाथ गायकवाड, राहणार ब्रह्मगव्हाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Thank you. तुमचं नाव सांगा सर.
एकनाथ दगडूजी गायकवाड.
तुमचं?
कडोबाळ लक्ष्मणवीर.
तुमचं नाव सांगा सर.
नवनाथ दगडूजी गायकवाड, राहणार ब्रह्मगव्हाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आजची तारीख सांगा सर.
30/3/2025.
आज आपण तुम्हाला ही किट देतो आहे. आपण ह्या किट दिल्यानंतर तुम्हाला ह्या जे ऊस आहे या ऊसामध्ये काय बदल हवा?
आम्हाला याच्यात बदल आमचे एक तर याच्यात फुटवे कमी आहेत, याची वाढ झालेली हवी आणि प्रॉपर ऊसाची वाढही आम्हाला कमी दिसती, तर याची वाढही भरघोस व्हायला पाहिजे.
सर, फुटवे मोजू शकता का आपण?
हा, मोजू शकतो ना.
मोजा बरं.
याच्यात किती सांगा बरं?
1, 2, 3, 4, 5, 5, 6.
5 ते 6 फुटवे आहेत या काय.
5 ते 6 फुटवे.
बरं.
हाईट किती सर ती उभं राहा बरं.
हाईट आमची 1.5 ते 2 फूट आहेत.
त्याची हाईट आहे 1.5 फूट, 2 फूट.
ठीक आहे सर. तर आपली आता आम्ही तुमच्याकडून एक 45 दिवसाचा कालावधी घेतो आहे.
बरं.
त्याच्यानंतर आपण एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊ.
बरं, चालेल.
Thank you sir.
नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर आप्पासाहेब बोरसे, छत्रपती संभाजीनगर. माझ्यासोबत आहे नेक्सस फाउंडर बनसोडे सर, आपले वानखेडे सर आणि झिने सर. आणि ह्या ऊसाच्या प्लॉटवर आम्ही आज आलेलो आहे आणि ह्या शेतकऱ्यांनी नेक्सस रेव्होल्युशनचं जे प्रोडक्ट आहे, एक 25 दिवस झाले त्यावेळेस ह्या प्रोडक्टचा त्यांना वापर केलेला आहे. तर आपण त्यांचं नाव गाव विचारून घेऊ आणि मोबाईल नंबर विचारू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव सांगा.
कडोबाळ वीर, ब्रह्मगव्हाण, राहणार ब्रह्मगव्हाण आहे.
अच्छा.
ते धल राहणार आहे.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा आहे.
8308801142.
बरं, ही जी शेती आपली आहे का कोणाची दुसऱ्याची आहे?
दुसरी जी शेती आपण करतोय.
अच्छा अच्छा अच्छा.
नवनाथ गायकवाड यांची शेती आहे.
अच्छा. गायकवाड सरांची शेती आहे.
हा.
आणि हे जे ऊसाचं क्षेत्र आहे किती आहे?
हे 1.25 एकर आहे.
1.25 एकर आहे. आपण हे 1.25 एकरातून 2-3 सऱ्याला वापरलेलं नाही.
वापरलेलं नाही.
हां, त्याच्यामध्ये काय बदल आहे आणि जिथं वापरलं तिथं काय बदल आहे आपण ते दाखवूनच देऊ, बरोबर आहे. तर बनसोडे सर नमस्कार.
नमस्कार.
ह्या शेतकऱ्याला आपण किती तारखेला प्रोडक्ट दिलं होतं आपलं नेक्सस रेव्होल्युशनचं?
ह्या शेतकऱ्यांना आपण या 1 तारखेला दिलेलं होतं.
1 एप्रिलला.
1 एप्रिलला.
1 एप्रिलला तुम्ही प्रोडक्ट दिलं होतं.
हो.
आणि ह्या ऊसाला 1 एप्रिलच्या नंतर एक ड्रिचिंग आणि एक फवारणी झालेली फक्त.
एक ड्रेचिंग एक फवारणी झाली.
अच्छा अच्छा, एक ड्रिचिंग आणि एक फवारणी केलेली. बरं, आता एका महिन्यामध्ये आपल्याला ज्या 3 साऱ्या सोडलेल्या आहे त्याच्यामध्ये जिने सर त्या जे 3 साऱ्या सोडलेल्या आहे त्याचं पण थोडं शूटिंग काढा. तिथलं पानाची रुंदी किती आहे, हाईट किती आहे, काळुकी कशी आहे ते लक्षात येईल. आणि जिथं वापरलेलं आहे तिथं काय बदल झाला ते पण आपण बघू.
या ज्या तीन साऱ्या आहे त्यांना ते वापरलेलं नाही आहे.
हां.
त्याची जी क्वालिटी बघा कशी आहे.
किती दिवस झाले या ऊसाला लावून टोटल?
हे
ऊस तोडून किती दिवस झाले याला?
ऊस तुला आता 1.5-2 महिने झाले असतील आता.
दुरीचं ऊस आहे ना?
हा दुरीचा आहे.
बरोबर आहे. आता जिथं म्हणजे ह्या ज्या प्लॉटला वापरलेलं आहे तिथं दाखवण्यासारखं काय, थोडं खाली वाकून बघा तिथं.
फुटवे किती आहे काय आहे बघा बरं.
बघा तिथले फुटवे मोजा टोटल किती आहे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आहे.
18 फुटवे आलेले.
हम्म.
आणि पानाची जी रुंदी आहे, थोडं जिने सर
हा.
पाण्याची रुंदी दाखवा.
हे पान धरा. हां हां, आता ही जी पानाची रुंदी आहे, असं पान धरा ना हो.
हे काय हे.
तीन याची सर, तीन बोटाची,
असं पान धरा आणि असं हां
हम्म.
तीन बोटाची रुंदी.
3 बोट रुंद झालेलं पान आहे. आणि हाईटचा जर विषय केला आपण, ज्यावेळेस आपण त्यांना प्रोडक्ट दिलं होते त्यावेळेस पण तुम्ही शूटिंग घेतलेलं आहे.
हो हो
आणि या 25 दिवसामध्ये किती हाईट झाली, आजचं जे कंडिशन आहे समजा 6-6.5 फूट हाईट झालेली आहे.
हो.
कारण आपण वर मार उभा आहे, सरीमध्ये नाही
नाही.
हम्म.
आहे ना, 6-6.5 फुटाची हाईट झालेली आहे.
हम्म.
तर आपल्याला रिझल्ट कसा वाटतो सर?
रेट चांगला वाटू राहिला आम्हाला आता.
कारण इथं जो खाली ह्याच लाईनमध्ये म्हणजे ह्याच शेतीमध्ये जे खाली ऊस लावलेला होता, आपलं देण्याच्या अगोदर तिथलं कंडिशन काय होतं त्या ऊसाचं?
हा, तिथं ते दिले आहे थोडा पिवळसर होता आणि लहान लहान होता दर्शिक.
हां, हाईट ह्या ऊसापेक्षा कमी होती अजून.
हाईट याच्यापेक्षा कमी हाईट होती.
बरं, हे वापरल्याच्या नंतर त्या ऊसामध्ये काय बदल झाला जिथं वाढलेलं नव्हतं तिथं?
ते पिवळासरपणा गेला आणि हाईट वाढली.
हां, अच्छा, हाईट पण चांगली वाढली, फुटवा वाढलेला, हाईट वाढलेली, काळुके वाढलेली, बरोबर आहे.
हा, आणि फुटी बी वाढली. हो. काळ काळ
चालेल सर,
किती महिने झाला ऊस तोडून हा?
हे 2 महिने झाला.
2 महिने झाला. बरं, आजूबाजूला काही ऊसा क्षेत्र आहे तुमच्या परिसरामध्ये, तर त्यांचं तुमचं म्हणणं आहे की बाजूवाल्यांचा ऊस एक महिना अगोदर तुटलेला आहे आणि आपला एक महिना उशिरा तुटलेला आहे.
2-2.5 महिने, 2-2.5 महिने. हा, एक महिना आहे तो. हा.
बरं, त्यामध्ये आणि यामध्ये सांगण्यासारखा काय बदल आहे?
त्याच्यात वाढ कमी आहे, फुटे कमी आहे, पाण्याची रुंदी कमी आहे.
बरं, क्वालिटीमध्ये
क्वालिटीमध्ये बी म्हणजे हिरवगार नाही आहे.
हिरवागार नाही आहे आणि याच्यापेक्षा तो कमी वाढ झालेला आहे अगोदरचा असून सुद्धा.
हा. हा, कमी वाढ झालेला आहे. हा.
बरं.
चालेल चालेल साहेब, आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.